नमस्कार, Dr Kirti Lokhande चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मंडळी, आज आपण बघत आहोत पारंपरिक साखरपुड्यामध्ये जेव्हा लग्नतिथी काढल्या जाते तो व्हिडिओ, म्हणजेच लग्नचिठ्ठी तयार करतानाचा आजचा व्हिडिओ आपण बघत आहोत. ही जी लग्नचिठ्ठी काढल्या जाते ती गौरघराजवळ ठेवलेली असते. लग्न लागल्यानंतर बिदाई जेव्हा होते तेव्हा ही चिठ्ठी गौरघराजवळून उचलून घेतली जाते. तो व्हिडिओ बघण्यासाठी झालपूजा हा व्हिडिओ नक्की बघा. लग्न पक्के झाले याचा पुरावा म्हणजे साखरपुडा असतो.
तुझ्या माझ्या नात्यामध्ये साखरेची गोडी, शोभे एकमेका लक्ष्मीनारायण जोडी, साखरपुडा Ring ceremony, साखरपुडा Ring ceremony. बोटांमध्ये अंगठीच हळव बंधन, पावला गणिक प्रेम फुलांचं शिंपण, अनोखा दृश्य धागा दोन जीवांना जोडी, तुझ्या माझ्या नात्यामध्ये साखरेची गोडी, शोभे एकमेका लक्ष्मीनारायण जोडी, साखरपुडा Ring ceremony, साखरपुडा Ring ceremony.
लग्नचिठ्ठी काढताना ब्राह्मण मध्ये बसलेला असतो आणि तो पंचांग घेऊन लग्नाची तारीख काढतो. यावेळी वर पक्षाकडील आणि वधू पक्षाकडील काका, मामा आणि जे खटल्यामधले म्हणजेच कुळामधले चुलते आणि जवळचे लोक असतात त्यांना बसवतात. वर पक्षाकडील एक आणि वधू पक्षाकडील एक अशा दोन प्रमुख व्यक्तींना बसवतात आणि त्यांना ब्राह्मण ओलं केलेलं कुंकू आणि तांदूळ लावतात. लग्नतिथी कोणती हे ब्राह्मण जाहीर करतात.
चिरंजीव भवत चिरंजीव शोका भाग्यश्री उत्पत्तय श्री राजेंद्र वासुदेव पाटील राहणार बालक मुक्काम पुणे, श्री गोपाळ गोविंदराव नेमाडे राहणार चिकोटी यांची सुकन्या यांचा शुभविवाह तिथी वैशाख शुक्ल पंचमी शके एकोणीसशे सत्तेचाळीस रोज शनिवार, तारीख सतरा पाच दोन हजार पंचवीस, लग्न स्टँडर्ड टाइम बारा वाजून पस्तीस मिनिटं.
यानंतर चिठ्ठीवर लिहिलेली व वधूवरांची नावं आणि तारीख, वेळ आणि मुहूर्त हे सर्व लिहिलेली चिठ्ठी जे दोन प्रमुख व्यक्ती बसलेले असतात ते ते वधूपक्षाकडून वरपक्षाला आणि वरपक्षाकडून वधूपक्षाला अशी दिली जाते. एकमेकांना ते हस्तांदोलन करतात आणि एकमेकांना पेढेसुद्धा भरवतात. एकमेकांना आणि सर्वांना नमस्कार करतात आणि तिथे बसलेल्या सर्वांना नंतर ओलं केलेलं कुंकू आणि तांदूळ लावण्यात येतं. हा कार्यक्रम जो हजाम असतो तो पार पाडतो.
साखरपुड्याचा कार्यक्रम पार पाडल्यानंतर वर पक्षाकडून आलेल्या ज्या प्रमुख महिला असतात, म्हणजे नवरदेवाची आई, काकू, त्यांच्या सुना, त्याचप्रमाणे त्यांच्या ननंदा, काक्या, माम्या, चुलत्या या सर्वांना वधूपक्षाकडनं साडी आणि ब्लाऊज पीस देण्यात येतं. पूर्वीच्या काळी साखरपुड्यासाठी अगदी मोजूनच चार पाच बायका साखरपुड्यासाठी जायच्या. आताच्या काळामध्ये थोडा बदल झालेला आहे. भरपूर बायका आणि पुरुषसुद्धा साखरपुड्यात जातात आणि थोडासा मिनी लग्न टाईपच हा कार्यक्रम होतो असं म्हणायलाही हरकत नाही. काही काही ठिकाणी साड्या न घेता एखादी वस्तू पण घेतात, म्हणजे जी घरात उपयोगात येईल अशी वस्तूसुद्धा दिल्या जाते. लग्नातील साखरपुडा कसा असतो आणि त्याच्यासाठी काय सामान लागतं आणि संपूर्ण साखरपुडा कसा असतो याची व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, नक्की बघा. त्याचप्रमाणे लग्नविधी कसे होतात आणि प्रत्येक लग्नविधींसाठी काय काय सामान लागतं आणि आणखीही सगळी हळदीची वगैरे सगळी माहिती खालच्या व्हिडिओजमध्ये मी देत आहे. व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की बघा. खानदेशमधल्या पद्धतींमध्ये आणि विदर्भामधील पद्धतींमध्ये अगदी थोडासा बदल आहे, तो सुद्धा मी खालच्या व्हिडिओजमध्ये दिलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला बघता येईल. माझ्या व्हिडिओ खालच्या फोटोवर क्लिक करा, त्यानंतर प्लेलिस्ट या शब्दावर क्लिक करा आणि त्यानंतर हिंदू संस्कृती या प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचे हिंदू संस्कृतीचे व्हिडिओज मिळतील. आणि लग्नातली खास पंगत म्हणजे वांग्याची भाजी आणि मिक्स लाल भाजी, त्याचप्रमाणे भजे, कढी हे सर्व अप्रतिम होतं. साखरेचा शिरा, त्याचप्रमाणे गुळाचा शिरासुद्धा होता. जेवणाचे सर्व पदार्थ अगदी अप्रतिम चवीचे होते आणि खाऊन अगदी अंतरात्मा तृप्त झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय.